मी भाग्यवान मानतो स्वतःला, dipak paygude या मित्राच्या संस्थेमध्ये मी पदार्पण करतो. मी यापूर्वीही येऊन गेलेलो आहे, पण असा हा संस्थेचा चेअरमन स्टेजवर बसत नाही, मान सन्मान स्वीकारत नाही, कुठला सत्कार स्वीकारत नाही, असा हा जगावेगळा संस्थेचा चेअरमन आहे. आणि याचा अभिमान विद्यार्थ्यांनाही वाटला पाहिजे आणि शिक्षकांना वाटला पाहिजे. कुटुंबवत्सल अशा प्रकारचे dipak paygude, एक मुलगी आणि मुलांना शिक्षण देऊन त्यांना सबंध आयुष्यामध्ये उभे करणारे आणि नातीच्या लळ्यानं सबंध भरभरून अशा प्रकारचं अंतकरण भरून आलेले dipak paygude. ती दहा सहा व एक वर्षाच्या आतली असताना त्यांनी एक मला पोस्ट पाठवली होती, ती अजूनही माझ्या काळजात रुतून बसलेली आहे. एखाद्या आजोबानं आपल्या नातीवरती किती प्रेम करावं, कसं तिचं भवितव्याचे संबंध चिंता करावी, तिचं भवितव्य घडवावं, तिच्याशी एकरूप किती व्हावं, याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे आमचे मित्र dipak paygude आहेत. उत्तम भाषण करणारे dipak paygude, दोन वेळा या शहराचं आमदार म्हणून नेतृत्व करणारे पायगुडे, गेल्या पंचेचाळीस वर्षापासून चाळीस वर्षापासून हा शिक्षणाचा प्रयोग करणारे, पुलगावला एक शाळा अत्यंत उत्तम अशा प्रकारची मिलिटरी स्कूल काढलेली आहे. सुभाषचंद्र बोस यांची प्रेरणा घेऊन ती शाळा उभी करणारे ध्येयवादी राष्ट्रनिष्ठ राष्ट्रभक्त पायगुडे, सर्व विद्वानांचा सन्मान करणारे पाय-, पायगुडे.